नमस्कार शिक्षक मित्रांनो रोजगार मिळेल अशी एक अपेक्षा आमची आहे खऱ्या अर्थाने सिटी स्मार्ट पाहिजे सभापती महोदय दिल्लीहून मुंबईला आज सकाळी येत असताना ज्यावेळेस माझं विमान मुंबईकडे लँड होत होत त्यावेळेस या मुंबईच्या आसपास आणि परिसरात चाललेले जेवढे पायाभूत प्रकल्प आहे हे सगळे प्रकल्प अतिशय चांगल्या पद्धतीने मला आकाशातून दिसत होते ज्याच्यामध्ये समृद्धी महामार्ग असेल ज्याच्यामध्ये अटल सेतू असेल ज्याच्यामध्ये अलिबाग विरारचा रोड असेल ज्याच्यामध्ये सुरत चेन्नईचा रस्ता असेल दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरमध्ये होणाऱ्या सगळ्या डेव्हलपमेंट मला त्या ठिकाणी दिसत होत्या आणि मी पाहत होतो की हे शहर आता मोठ्या प्रमाणात विस्तृत होत चाललेलं आहे मेट्रोचे कामं चाललेले आहेत लोकलचे रेल्वे धावत आहेत हजारो करोडो रुपयाचे या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आपल्या मुंबई आणि त्याच्या परिसरामध्ये आणि फक्त मुंबई परिसरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने सुरू असलेले आपण सगळेजण पाहतो आहे सभापती महोदय समृद्धी महामार्ग ज्यावेळेस झाला त्यावेळेस आम्ही बघितलं की आमच्या भागाचा पूर्ण कायापालट पूर्णपणे त्याचे समीकरण बदलण्याचं काम या समृद्धीच्या माध्यमातून झाले पूर्वी आम्हाला संगमनेर वरून मुंबईला येताना पाच पाच सहा सहा तास लागायचे आज आम्ही साडेतीन तासामध्ये मुंबईला या ठिकाणी पोहोचतोय आणि एवढंच नाही तर या समृद्धी महामार्गावरून फक्त गाड्याच नाही तर विकास सुद्धा धावेल अशा पद्धतीचं खऱ्या अर्थाने हा समृद्धी महामार्ग तयार झाला आहे आणि जो विदर्भाचा आणि मराठवाड्याचा भाग हा मुख्य प्रवाहापासून लांब राहत होता तो मला असं वाटतं की समृद्धीच्या महामार्गामुळे या ठिकाणी अनुशेष भरण्यासाठी फार मोठी मदत या निमित्ताने होणार आहे आणि इतके छोटे छोटे बदल एखाद्या प्रोजेक्टमुळे होत असतात की पूर्वी आपल्या मराठवाड्यातले किंवा विदर्भातले लोक पुण्याला जात असतील किंवा मुंबईला जात असतील तर पुण्यामार्गे मार्गे मुंबईला जायचे किंवा त्या ठिकाणी पुण्याला जायचं असेल तर संभाजीनगर असेल नगर असेल या मार्गे ते पुण्याला जायचे आता या सगळ्या गाड्या ज्या आहेत या आता सिन्नरपर्यंत येतात सिन्नरवरून संगमनेर मार्गे पुण्याला जातात किंवा संगमनेर मार्गे सिन्नर मार्गे समृद्धीच्या मार्गाने त्या ठिकाणी मुंबईला जातात आणि एकंदरीतच पूर्ण अर्थकारण आणि समीकरण बदलण्याचं काम एका प्रोजेक्टमुळे होतं खरं तर हा प्रोजेक्ट ज्यावेळेस त्या ता तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या सगळ्यांसमोर आणला त्यावेळेस आपल्या सगळ्यांना वाटलं होतं की हा कसा पूर्ण होईल एवढे मोठे पैसे आपण कसे उभे करू परंतु हा प्रकल्पही पूर्ण झाला आणि यशस्वीपणे पूर्ण झाला त्याचा शेवटचा टप्पा जो आहे तो लवकरात लवकर त्या ठिकाणी ओपन व्हावा अशी देखील मला सरकारला माझी विनंती आहे तो पूर्ण झालेला आहे मात्र काही थोडेफार कामं त्याच्यात राहिले असतील तर सरकारने ते करावे आणि तातडीने तो पूर्ण करावा ही देखील माझी मागणी आहे खरं तर देवेंद्र फडणवीस आणि समृद्धी महामार्ग असं एक समीकरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे आणि त्या समीकरणाच्या माध्यमातून मोठी विकासाची गंगा या ठिकाणी होती आहे हे होत असतानाच आणि एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेस नगरविकास म्हणून नव्हे एम एस आर डी सीचे मंत्री म्हणून म्हणजे रस्ते विकास महामंडळाचे मंत्री म्हणून खरंतर त्यांचं देखील योगदान याच्यामध्ये आहे आणि एवढंच नाही शिंदे साहेबांचं तर आहेच परंतु अधिकारी अनेक त्यामध्ये होते अनेक आरोप प्रत्यारोप झाले मात्र शेवटी एवढा मोठा प्रोजेक्ट पूर्ण करणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं होतं तो, तो पूर्ण झाला सभापती मोदय हे सगळं होत असताना मला एका महत्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष वेधायचंय नाशीक पर नाशीक नाशीक की हा समृद्धी महामार्ग नाशिक जिल्ह्यातून जातोय पण नाशिक शहराला या समृद्धी महामार्गाचा काय फायदा आहे आजपर्यंत आम्हाला कळलेलं नाही कारण नाशिक शहरातल्या लोकांना खरंतर दीड तास पुढे जाऊन घोटीवरून किंवा इगतपुरीवरून या समृद्धीला चढावं लागतं आणि परत अर्ध्या तासात त्या ठिकाणी कसाराच्या खाली बाहेर पडावं लागतं म्हणजे स पूर्णपणे नाशिक शहरावर अन्यायकार या निमित्ताने झालेला आहे मग ही बाब ज्यावेळेस आम्ही तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या निदर्शनास आणली त्यांनी नाशिकसाठी कनेक्टर म्हणजे नाशिकला पाचशे कोटी रुपये खर्च करून एम एस आर डी सीनी नाशिक शहरापासून ते समृद्धीच्या घोटी एक्झिट पर्यंत एक वेगळा स्वतंत्र असा रस्ता करण्याचं मान्य केलं त्याचं टेंडर झालं ते टेंडर होऊन देखील आज जवळजवळ सात आठ महिने झालेले आहेत परंतु तो रस्ता अद्यापर्यंत सुरू झालेला नाही भूसंपादन प्रक्रिया झाली आहे सगळं झालंय जोपर्यंत तो कनेक्टर पूर्ण होत नाही तोपर्यंत नाशिककरांना खऱ्या अर्थाने समृद्धीचा काही फायदा नाही असं म्हणलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही सभापती खरं तर हे विकासाचे प्रकल्प होत असताना कशा पद्धतीने समीकरण बदलतात मी आपल्याला सांगितलं त्याच पद्धतीचे समीकरण आमच्या भागामधून नगर असेल किंवा नाशिक असेल या परिसरामधून आता सुरत चेन्नई रस्ता चाललेला आहे नाशिक पुन्हा रेल्वे झाली पाहिजे ती सरळ मार्गाने झाली पाहिजे अशी आमची ठाम अशी मागणी आहे नाशिक पुण्याचा औद्योगिक द्रुतगाती महामार्ग देखील झाला पाहिजे पुणे नाशिक जो रस्ता आहे तो पुणे नाशिक रस्ता देखील आता चांगल्या पद्धतीने कॉन्क्रिटीकरण नॅशनल हायवेच्या माध्यमातून चाललेला आहे असे अनेक प्रकल्प ज्यावेळेस होत आहेत मला असं वाटतं त्याचबरोबर संभाजीनगर पुणे हा देखील एक नवीन रस्ता आता होतो आहे आपण पाहिलं असेल की पुणे शहरातून चाकणपर्यंतची जी ट्रॅफिक आहे ती काढण्यासाठी जवळजवळ अडीच हजार कोटी रुपयाचा एलिव्हेटेड फ्लाय नॅशनल हायवेच्या माध्यमातून होतो आहे त्याचबरोबर नगर पुणे देखील सरळ मार्गाची रेल्वे सर्वेक्षण चालू आहे ती रेल्वे देखील पूर्ण होणार आहे हे सगळे प्रकल्प झाल्यानंतर मला निश्चित खात्री आहे की नगर जिल्हा असेल किंवा नाशिक जिल्हा असेल यांच्या विकासाचा गती वाढल्याशिवाय राहणार नाही सभापती मोदय हे होत असतानाच तर अजून एक प्रकल्प मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आता जाहीर केला तो आहे घोटीपासून वाढवान बंदरापर्यंतचा एक नवीन असा ग्रीनफील्ड रस्ता त्यांनी जाहीर केलेला आहे मी खरं तर आमच्या संपूर्ण परिसरातील नागरिकांच्या वतीने देवेंद्रजींचा आणि सरकारचं अभिनंदन करतो आभार मानतो की त्यांनी हा रस्ता केला कारण वाढवान हे जगातलं सगळ्यात मोठं पोर्ट होणार आहे असं आपण म्हणतो आणि ते होत असताना त्याची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी होणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं होतं आणि ते देखील एक प्रयत्न सरकारने केलेला आहे सभापती महोदय खरं तर हे सगळं होत असतानाच हे सगळं होत असतानाच नंदुरबार जिल्हा जो आहे किंवा धुळे जिल्हा आहे जळगाव जिल्हा आहे याला देखील मला असं वाटतं की फायदा झाला पाहिजे आज आपण पाहिलं असेल की डावस मध्ये गेल्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदयांनी पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाचे करारनामे केले अनेक करारनाम्यांच्या माध्यमातून अनेक आता उद्योग इथे येतील अनेक मोठ्या प्रमाणावर आता या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल आमच्या बेरोजगार युवकाच्या हाताला रोजगार मिळेल अशी एक अपेक्षा आमची आहे याच्यातून एक मोठ्या प्रमाणावर औद्योगिक प्रगती होईल आर्थिक प्रगती होईल आणि एक ट्रिलियनची इकॉनॉमी जी आपल्याला महाराष्ट्राची करायची म्हणजे शंभर कोटी शंभर लाख कोटी रुपयांची इकॉनॉमी जी महाराष्ट्राची आपल्याला करायची जे ध्येय आपण ठेवलेलं आहे ते ध्येय पूर्ण होण्यासाठी या पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाच्या या करारांचा फार मोठा हातभार सभापती मोदी लागण्याची शक्यता आहे परंतु हे होत असतानाच मान्य मुख्यमंत्री मोदयांनी जाहीर केलं की धुळ्याची जी नरडाना जी एमआयडीसी आहे त्या नरडाना एमआयडीसी मध्ये देखील एक मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे आणण्यासाठी त्यांनी जाहीर केलं याचा फायदा नंदुरबार जिल्ह्याला होईल हे होत असतानाच माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की जळगाव जिल्हा जो आहे या जळगाव जिल्ह्याला देखील याच्यामधून लांब ठेवता कामा नये जळगाव जिल्ह्यासाठी देखील ठोस असे काही एमआयडीसीचे प्रकल्प आणणं गरजेचं आहे जळगाव जिल्ह्याचे काही वैशिष्ट्य आहे जळगाव जिल्हा शेतीमालाच्या बाबतीत चांगला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये पाटपाण्याची पाण्याची व्यवस्था चांगली आहे जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ सारखं एक असं रेल्वे स्टेशन आहे की जवळजवळ जगातल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचू शकणारं ते जंक्शन आहे जळगावला एअरपोर्ट झालेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जळगाव जिल्हा हे देखील एक चांगल्या पद्धतीने इंडस्ट्रियल हा होऊ शकतं अशा ठिकाणी अशा ठिकाणी होऊ शकतं असं मला वाटतं जळगावकडे देखील लक्ष देणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे सभापती मोदय खर तर ही सगळी चालना देत असताना धुळे जळगाव नंदुरबार नगर नाशिक या जिल्ह्यांना चालना देत असतानाच मला असं वाटतं की सध्या या ठिकाणी आपले नगरविकास मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब देखील सभागृहात उपस्थित आहेत साहेब मला आपल्याला निदर्शनास आणून द्यायचंय की महापालिका आणि नगरपालिका आणि नगरपंचायतींची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे नगरपालिकांना नवीन उत्पन्नाचे नाही नाहीये महापालिका देखील आर्थिक अडचणी मुंबई पुण्यासारख्या दोन तीन महापालिका सोडल्या तर सगळ्या महापालिका या अत्यंत अडचणीमध्ये आहे अशा परिस्थितीमध्ये या नगरपालिका आणि महापालिका कशा पद्धतीने काम करू शकतील हा प्रश्न खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे आम्ही संगमनेरमध्ये अमृतवाहिनी प्रकल्प केला नदी सुधारचा साडेतीनशे कोटी रुपयाचा प्रकल्प केला राज्य शासनाकडे प्रस्तावित केला त्याच्यातून आम्ही प्रवरा आडळा माळुंगी या तिन्ही नद्यांच्या नदी सुधारचा प्रकल्प केला साडेतीनशे कोटी रुपये नगर उत्थानमधून मागितले परंतु आज आपल्याला माहिती आहे की अद्यापर्यंत त्याला मान्यता मिळाली नाही हे देखील मला असं वाटतं की आपल्या निदर्शनास मला आणून आहे सभापती महोदय आम्ही संगमनेर मध्ये आमची पोलीस वसाहतीसाठी साठ साथ कोटी रुपयाची त्या ठिकाणी पोलीस वसाहत मंजूर केली त्याचं काम आता सुरू होणार आहे हे सुरू होत असतानाच त्याच्या शेजारी असलेलं संजय गांधीनगर त्याच्या शेजारी असलेलं वडार वस्ती यांना देखील इथली देखील वस्ती तयार विकसित करून त्या मुलांना लोकांना घरं देण्याची आमची मागणी आहे याचा जर इंटिग्रेटेड प्लॅन आम्ही करू शकलो आणि त्याच्यातलं जर काही भाग आम्ही कमर्शियल करू शकलो आणि त्याच्यातून जर ते कमर्शियलच्या माध्यमातून काही पैसे उभे करू शकलो तर या लोकांना एक रुपया खिशातून न घालता आम्ही घरं देऊ शकतो कारण शासन जे आहे ते तीन लाख साडेतीन लाखापेक्षा जास्त मदत घरकुलांना देत नाही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तीन लाखाची मर्यादा आहे दोन लाख कामगार मंडळातून मिळतात पाच लाखापेक्षा जास्त मदत आपण देऊ शकत नाही आणि पाच पाच लाख रुपये खिशातून घालण्याची या लोकांची परिस्थिती नाही आणि म्हणून हे प्रकल्प रखडलेले आहेत सभापती मोदय नगरच्या महापालिकेने अहिल्यानगर महापालिका आहे त्या महापालिकेने साडेचारशे कोटी रुपये हे लोकांचे थकवलेले आहेत ठेकेदारांचे थकवले आहेत पेन्शन झालेल्या लोकांचे थकवले आहेत ग्रॅच्युटीचे थकवलेत कर्मचाऱ्यांचे पगार थकवले आहेत आणि ते देऊ शकत नाही साडेचारशे कोटी रुपये अशी आज नगर महापालिकेची परिस्थिती आहे आणि म्हणून फक्त नावाला महापालिका झाल्यात नावाला आयुक्त आलेत नावाला महापौर आलेत राज्यमंत्र्याचा दर्जा आलाय मात्र त्या महापालिकांची परिस्थिती अतिशय दयनीय अशी तयार झालेली आहे सभापती महोदय या निमित्ताने आपण सरकारने खूप मोठ्या प्रमाणावर घरकुल योजना करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे झोपडपट्टी विकासाचं मोठं काम राज्यामध्ये आणि आपल्या शहरांमध्ये चाललेलं आहे या ठिकाणी सभागृहामध्ये दरेकर साहेब बसलेले आहेत दरेकर साहेबांनी स्वयं पुनर्विकासची जी योजना आणली मला असं वाटतं की सभापती या सभागृहाच्या वतीने मी तुमचं अभिनंदन या निमित्ताने करतो शिंदे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत शिंदे साहेबांच्या आणि सर्व सभागृहातील ज्या सरकारच्या वतीने हे पुनर्विकासाची जी योजना साहेब आपल्या माध्यमातून जी आली की स्वतःच आपण विकसित करायचं आणि बिल्डरला बाजूला ठेवून जर आपण ती विकसित जर आपण केलं तर मला असं वाटतं की खूप मोठा फायदा लोकांना होतो आणि प्रवीण दरेकर साहेबांच्या माध्यमातून मध्यंतरी चाव्या देण्याचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला अतिशय स्तुत्य अशी योजना आहे खरंतर तर दरेकर साहेबांसारखे लोक सहकारामध्ये काम करतात आणि आता पुनर्विकासाच्या माध्यमातून सहकाराच्या माध्यमातून पुनर्विकास असा पण एक प्रयोग त्यांनी या ठिकाणी केला आणि जो प्रचंड यशस्वी झाल्यासारखा दिसतोय सभापती महोदय नगरविकास मंत्री शिंदे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत मला साहेब आपल्याला एक विनंती करायची आहे की अजितदादांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडचा खूप चांगला विकास झाला पिंपरी चिंचवड अत्यंत चांगलं असं विकासाचं मॉडेल तयार झालेलं आहे तिथे अनेक आता संस्था आहे ज्याच्यामध्ये मी देखील अध्यक्ष म्हणून काम करतो मी पाहतो की तिथं एकमेव शहर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असं आहे कि जिथे आधी डीपी प्लॅन मधल्या रस्त्यांची पाण्याची लाईटची व्यवस्था होते आणि मग तिथं बाकीचा विकास होतो इतका आदर्श शहर पिंपरी चिंचवडचं झालेलं आहे मात्र आज पुण्याच्या परिसरात ती परिस्थिती काय पुण्याच्या आसपास असेल मुंबईच्या आसपास असेल ठाण्याच्या आसपास असेल या परिसरामध्ये चालायला जागा नाही इतक्या ट्रॅफिकच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत ट्रॅफिक आहे अनाधिकृत बांधकाम आहे अनाधिकृत फेरीवाले आहे या सगळ्यामुळे फार मोठी अडचण या शहरांची झालेली आहे शहर भकास होण्याच्या दृष्टीने चाललेली आहेत रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्या रिक्षा पकडेपर्यंत इतकी वाईट अवस्था अध्यक्ष महोदय या ठिकाणी झालेली आहे याच्याकडे देखील लक्ष देणे गरजेचे खरं तर माझी विनंती आहे शिंदेसाहेब आपली ओळख एक धडाडीचा निर्णय घेणारे नेते म्हणून आपली ओळख आहे माझी विनंती की आपण एकदा जसं पूर्वीच्या काळात राजे महाराजे वेश बदलून आपल्या राज्यामध्ये फिरायचे त्यांना वस्तुस्थिती कळायची तसं एकदा आपण सगळा प्रोटोकॉल सोडून आपण एकदा ठाणेच्या आसपास कल्याण डोंबोलीच्या आसपास असेल मीराबाईंदर असेल पुण्याच्या आसपास असेल हे जे वाढत चाललेले जे शहर आहे याच्यामध्ये जर एकदा एक आपण दौरा केला तर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने तिथं अडचणी आज तयार झालेल्या आहे आणि याच्यावर काय मार्ग काढता येईल याच्यावर मला असं वाटतं की फार गरजेचं आहे कारण भावी पिढ्यांच्या दृष्टीने ही फार मोठी गोष्ट सभापती मोद आपल्यासाठी आहे मध्ये पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे करार झाले आणि ते करार झाल्यानंतर जेव्हा कंपन्या इथे येतात तेव्हा सरकारने एक चांगला निर्णय घेतला की एक खिडकी योजना मैत्री नावाची त्या ठिकाणी चालू केली आणि त्या मैत्रीच्या माध्यमातून मैत्री चालू केली अनेक राज्यांनी चालू केली मी शिंदेसाहेब मी माहिती घेतली अनेक राज्यांमध्ये मैत्री सारखी सिंगल विंडो सिस्टीम आहे परंतु महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला इन्व्हेस्टमेंटची आट नाहीये म्हणजे दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करणारा मुलगा सुद्धा किंवा आमचा एखादा तरुण सुद्धा त्याच्याकडे जाऊ शकतो मैत्रीकडे आणि एकाच जागी सगळ्या पद्धतीच्या मान्यता त्याला मिळू शकतात बाकीच्या राज्यांमध्ये जर अशा सिंगल विंडोचा फायदा उचलायचा असेल तर तो मेगा प्रोजेक्ट असावा लागतो त्याला किमान शंभर कोटी पन्नास कोटीची इन्व्हेस्टमेंट असेल तरच त्याला तो फायदा मिळतो राज्यामध्ये मात्र आपल्या की कोणीही इन्व्हेस्टमेंट करणारा माणूस हा तिथे जाऊ शकतो आणि एक खिडकी योजनेतून आपण त्याचा लाभ उचलू शकतो सभापती महोदय नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका